केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी यंदाचा अर्थसंकल्प सादर केला होता. या अर्थसंकल्पात N P S Vatsalya योजनेची घोषणा करण्यात आली होती. ही योजना अठरा सप्टेंबरपासून आता सुरू झाली आहे. या योजनेअंतर्गत लहान मुलांना देखील आता पेन्शनचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे पालकांना आपल्या मुलाचं भवितव्य आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याची संधी या योजनेद्वारे मिळणार आहे. पण ही योजना नेमकी काय आहे, कोणत्या वयोगटातील मुलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे, त्याचे फायदे नेमके काय आहेत, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहत आहात loksatta live. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अठरा सप्टेंबर रोजी या योजनेचा शुभारंभ केला आहे. या योजनेचं सदस्यत्व घेण्यासाठी ऑनलाईन पोर्टल देखील सुरू करण्यात आलं आहे. या योजनेअंतर्गत पालकांना आपल्या मुलांना आर्थिकरित्या सक्षम बनवता येणार आहे.
On N P S Vatsalya, which has got launched today, it actually brings in a habit of saving for the parents. It's a, a saving habit of the parents who can put the money for the children. Children can, of course, have their own little piggy banks or what do you call it? Gulak? Gulak? What do you call that? Gulak. I'm not familiar with that word, but sorry about that. So the benefit of compounding is something which everybody spoke about. I don't need to add. It can begin the savings, the pension actually begins even fifteen, twenty earlier, fifteen, twenty years earlier than when you get a job, and at twenty-five you start saving for your pension. You've already started doing that when you join N P S Vatsalya.
या योजनेत फ्लेक्सिबल कॉन्ट्रीब्युशन आणि गुंतवणुकीचे पर्याय देखील आहेत. त्यानुसार मुलांच्या नावावरती वार्षिक हजार रुपयांपर्यंतची गुंतवणूक करता येणार आहे. आता ही योजना कोणत्या वयोगटासाठी लागू होणार आहे ते पाहूया. या योजनेअंतर्गत पालक आपल्या अल्पवयीन मुलांच्या नावावरती बँक खात्यात पैसे जमा करू शकतात. या योजनेचं वैशिष्ट्य म्हणजे अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलाच्या नावावर हे बँक खातं हस्तांतरित करण्यात येणार आहे. म्हणजेच एन पी एसमध्ये हे अकाउंट कन्व्हर्ट केलं जाणार आहे. अठरा ते साठ वर्ष वयोगटातील प्रत्येक भारतीय नागरिकाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे.
यासाठी तुम्ही E N P S पोर्टलवरती जाऊन खातं सुरू करू शकता.
या योजनेअंतर्गत अल्पवयीन मुलांना परमनंट रिटायरमेंट अकाउंट नंबर देखील दिला जाणार आहे. ही योजना निवृत्ती वेतन निधी नियामक आणि विकास प्राधिकरण अंतर्गत राबवली जाणार आहे. दीर्घकालीन आर्थिक नियोजन आणि सर्वांना आर्थिक सुरक्षा मिळावी या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा मुख्य फायदा म्हणजेच पालकांनी या योजनेअंतर्गत केलेली गुंतवणूक ही कालांतराने मुलांना एक मोठा आर्थिक फायदा मिळवून देऊ शकणार आहे. त्याचबरोबर वयाची अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलाच्या नावाने हे अकाउंट एन पी एस अंतर्गत हस्तांतरित केलं जाणार आहे. केंद्र सरकारच्या या योजनेविषयी तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तसंच असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksatta liveला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक शेअर करा आणि पाहत रहा loksatta live.